नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोगाबाबत आताची घडीची मोठी बातमी, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट सहित पण सबस्क्राईब चला सुरू करूया. मोदी सरकारकडून देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट लवकरच मिळू शकते. देशातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात समिती गठीत केली जाणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. आचारसंहिता व नवा वेतन आयोग निर्णय शक्य आहे का? सध्या देशामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकाकरता आचारसंहिता देशात लागू करण्यात आलेली आहे. अशा काळात सरकारला कोणत्याही प्रकारचे नवीन निर्णय घेता येत नाही. परंतु सरकारी कर्मचाऱ्यांना लगेच नवा वेतन आयोग लागू करण्यात येणार नसून केवळ आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत समिती गठीत करणे शक्य आहे. शिवाय नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या 2 वर्ष अगोदरच समिती गठीत करून सांख्यिकी माहिती संकलन, नवीन वेतनश्रेणी याबाबत अभ्यास करून सरकारला सादर करण्यात येते. सरकारी कर्मचाऱ्यांना सन 16 पासून सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला असून आता पुढील नवीन वेतन आयोग 2026 मध्ये लागू होणे अपेक्षित आहे. मोदी सरकारकडे अजून 2 महिन्याचा अवधी आहे, परंतु पहिल्या टप्प्यात मतदान प्रक्रिया ही दिनांक 19 एप्रिल 2024 पासून सुरू होत आहे. यामुळे दिनांक 19 एप्रिल पर्यंत नवीन वेतन आयोग समिती गठीत केली जाऊ शकते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना काही अंशी दिलासा प्राप्त होईल.